मस्त असं हे पाठीमागं तुम्हाला तुरीचं झाड दिसतंय, बऱ्याच ब्लॉगमध्ये मी दाखवत असते. त्याच्यात आज शेंगा तोडायच्यात, किती शेंगा निघतेत आणि सोलल्यानंतर किती बिया निघतेत हे तुम्हाला दाखवते. जवळजवळ वर्ष झालं ह्या झाडाला सांभाळते गेल्या सीझन पासून आणि या सीझनमध्ये त्याला कष्टाचं फळ मिळालंय असं म्हणू शकतो. चला मग दाखवते तुम्हाला. अगदी बघा आपल्या हे घराचं दरवाजा आहे आणि हा दरवाजा उघडला. ह्या पोर्च्याच्या समोरच ही तुरीची दोन झाड आहेत, म्हणजे इथं बिया लावल्या होत्या आणि शेंगा दाखवते. वरूनच हाताला येतात शेंगा आणि निघतील तेव्हा, म्हणजे झाडामुळे एवढ्या दिसत नाहीत पण निघतील तेव्हा तर दाखवतेच मी तुम्हाला. आणि बघा काय काय शेंगा आहेत ना अशा आता वाळायला लागलेत आणि ह्या वाल्या शेंगा आहेत ना त्या आपल्याला तोडायच्यात. बऱ्याच काय झालंय पावसामुळं शेंगा ज्या आहेत ना त्या किडल्या किंवा फुलं आहेत ना आपल्या ह्या झाडाची तुरीच्या बरीचशी गळली. इथं भरपूर वरच्या बाजूला फुलं आलती बघा, ही वरती टिकली आपली तूर चांगली, पण गळली ती पावसामुळे. म्हटलं आहे या खराब होण्यापेक्षा तोडून घेऊया. चला, किती मस्त फुलं आलीत गा आपल्या गुलाबाला.
हा,
किती आले बघ की, एक दोन तीन चार पाच सहा फुलं आहेत आज आपल्या गुलाबाला दिशी.
थांबा मी एक मिनिट.
हम्म ऊन नाही ग त्यामुळं ही व्हायला लागली.
अरे तो हा तसंच म्हणणार होते आज जा झाडाच्या आतलं ते.
हा बघावं लागतंय बरं का की मी बरं कोणत्या शेंगा आहेत कुठल्या नाही त्या. अगं एका हातानं तुटत नाही ते ग.
मग तिथे एक ठेव.
हम्म ती सोलून दाखवू का?
हम्म. किती क्यूट दिसत ते त्या.
दिसते ते मोठ्या मोठ्या चांगलं बघून तोडती, म्हणजे परतच्या वेळेस एका भाजीत तोडायते ना.
हा झालं. आडनं काही दिसत ना की ग तू छुप गई आप.
बघितलं का इथं आपल्या तुरीच्या झाडाला खूप खूप शेंगा लागलेल्या आहेत. आणि मी बऱ्याच वेळेस ना मंडईत गेले ना तर अशी माझी खूप दिवसाची इच्छा होती की कच्च्या तुरीच्या शेंगा आणायच्या आणि मिठात उकडून खायच्या, परंतु त्या कितीदा जरी चौकशी केली बघितल्या सगळ्या मंडईमध्ये तर कधीच सापडत नव्हत्या.
छान लागले आज वाटत नव्हतं एवढा पाऊस नसताना पडला मला चांगलं वाटतंय.
आणि मग तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी इथं एकदा माझ्या मावशीनी मला गावावरून तूर पाठवून दिल्या होत्या आणि त्यातल्याच इथं काही बिया मी भिजवून टोचल्या होत्या आणि त्याच तुरीची ही रोपं आलेत आणि त्याच्याच आज इतक्या भयंकर शेंगा लागलेल्या आहेत ना, तुम्हाला मी शेवटी दाखवेनच.
हो. पडायला काय झालं पावसामुळे
त्यामुळं आजचा जो आपला ब्लॉग आहे ना स्किप न करता बघा. आणि इथं ना एकटीला मला शेंगा तोडायला उरकतच नव्हत्या, कारण म्हणजे गुच्छच्या गुच्छ शेंगांचे लागले होते, त्याचबरोबर अंधार सुद्धा पडायला लागला होता. म्हणून मग लेक म्हटली की थांब मी तुला थोडीशी मदत करते, म्हणजे आपल्याला अंधार पडण्या अगोदर ना शेंगा तोडण्यासाठी उरकतील. म्हणून तिचं इथं आमच्या दोघींचं गप्पा मारत मारत ना मस्त अशा शेंगा तोडायचं चाललेलं आहे. आणि मला वाटलं सुद्धा नव्हतं की इतक्या सगळ्या शेंगा या तुरीच्या झाडापासून मिळतील, म्हणजे भरपूर मिळाल्या. आणि आणखीन एकदा जर या तोडल्या ना तरी पण आणखीन भरपूर पुढच्या वेळेस पण निघतील.
पण झालं असं, दिवाळीपासून बघताय तुम्ही की दिवाळीनंतरच्या आठवड्यात सुद्धा दोन तीन वेळा बराचसा पाऊस आला आणि त्या पावसात असं झालं की याची बरीचशी फुलं गळाली होती. नाहीतर मी याच्या शेंगा दोन तीन वेळा अशा अर्धा अर्धा किलो ओल्या शेंगा काढून सुद्धा जर झाडाला शेंगा वाळवल्या असत्या ना तर मला कमीत कमी एक दीड किलो तरी तूर मिळाली असती. एवढ्या शेंगा लागल्या.
आणि इथं आता.
बघा की अगदी आपल्या पोर्चमध्ये उभारलं आणि एक एक फांदी जवळ घेतली तरी वरच्या बाजूनी सुद्धा हाताला शेंगा येतात आहे. तसं तर खालच्या फांद्यांच्या फक्त खाली उभारून तोडाव्या लागतात, परंतु आपली झाडं खूप खूप उंच गेल्यामुळं जास्तीच्या शेंगा तर वरतीच लागलेल्या आहेत. इथं आता बघू शकता तुम्ही की जवळजवळ सगळ्या शेंगा आम्ही तोडत आणलेत आणि या ज्या ओल्या शेंगा तुम्ही समोर बघताय ना, सहाशे ते सातशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलोपेक्षा जास्त शेंगा निघलेत. आणि याच्या बिया सोलल्यानंतर सुद्धा किती बिया निघतात हे सुद्धा मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मस्त बघा, आता आपल्या एवढ्या झाडाच्या तुरीच्या शेंगा निघलेत. आता सहा वाजलेत, त्यामुळे तुम्हाला थोडीशी व्हिडिओची क्लिअरिटी कमी दिसेल. आता सोलल्यानंतर दाखवते तुम्हाला बिया किती निघतात ते ह्याच्या. सगळ्या शेंगा तोडून झाल्यानंतर घरात आले आणि मस्त असं या शेंगांना बघून अगदी मन भरून गेलं होतं, कारण खूप दिवसाची आपली एखादी खाण्याची इच्छा वगैरे असते, कारण आपल्या भागामध्ये म्हणजे आमच्या भागामध्ये जास्त काही ही तूर पिकत नाही, त्यामुळं ओल्या शेंगा कदाचित या तोडण्यासाठी वगैरे वेळ लागत असेल किंवा काय माहिती की जसं चवळीची शेंग विकण्यासाठी येते किंवा इतर शेंगा विकण्यासाठी येतात, तशा ह्या तुरीच्या शेंगा काय मार्केटमध्ये विकण्यासाठी येत नाहीत. त्यामुळं इतक्या ताज्या लुसलुशीत आणि कोवळ्या तुरीच्या शेंगा आणि त्यातल्या बिया अख्खी तूर बघून खूप भारी वाटत होतं. आणि मला तशी पण वाळलेली तूर असती ना अख्खी, त्या तुरीची भिजवलेली उसळ जशी की अख्खा मसूर असतो ना त्या पद्धतीने तीही आवडते. आणि ओल्या तुरीच्या बियांची भाजी सुद्धा मला खायला खूप आवडते, त्याची रेसिपी मी व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन बघा. आणि बघा या शेंगा तोडता तोडता आणि या बिया सोलता सोलता जवळजवळ साडेसात वाजत आल्या आणि बघतो तर काय बाहेर एवढा मोठा पाऊस चालू झाला. आणि इथं आता तुम्ही बघू शकता सहाशे ते सातशे ग्रॅम ज्या बिया सोलल्या त्याच्यातून कमीत कमी साडेतीनशे ग्रॅम पर्यंत या ओल्या कोवळ्या तुरीच्या बिया मिळालेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा हा ब्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओला आणखीन लाईक केलं नसेल तर नक्की लाईक सुद्धा करा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉग सोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.